गेल्या आठवड्याभरापासून विश्रांती घेतलेल्या पावसाने पुन्हा एकदा 1 सप्टेंबर पासून राज्यभर दमदार हजेरी लावली. गेल्या 2 दिवसांपासून पडत असलेल्या संततधार पावसामुळे अनेक नदी नाल्यांना पूर आल्याने वाहतूक व्यवस्था विस्कळीत झाली आहे. जिल्हा तथा आपत्ती व्यवस्थापन प्रशासनाच्या वतीने नदीच्या पुलावरून पावसाचे पाणी वाहत असताना वाहतूक व रहदारी पूर्णपणे बंद करण्याचा इशारा दिला जातो, तरीही काही नागरिक आपल्या जीवाची पर्वा न करता या पाण्यातून वाहन नेण्याचं धाडस करतात. असे धाडस अनेकांच्या जीवावर बेतले आहे. अशीच एक घटना कारंजा तालुक्यातील जयपूर शहा येथे घडली आहे. पुरातून धाडस करून निघण्याचा दोन व्यक्तींनी प्रयत्न केला तेव्हा पुराच्या पाण्याच्या जोरदार प्रवाहामुळे ते दोघेही वाहून जाऊ लागले असता गावातील उपस्थित स्थानिक लोकांच्या मदतीने ते बचावले. या ठिकाणी नागरिकांनी सतर्कता दाखवली नसती तर कदाचित या दोघांचाही पाण्यात बुडून मृत्यू झाला असता. त्यामुळे नागरिकांनी असे जीवघेणे धाडस करू नये असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता नागेश अवचार, वाशिम.